Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण हे लाडू बनवले आहेत, ते दिसायला दिसतायत ना अगदी बुंदीच्या लाडूसारखे दिसतात. तर हे बुंदीच्या लाडूसारखे, चवही याची दोनशे टक्के बुंदीच्या लाडूसारखीच लागते. ह्याचं टेक्स्चरही तुम्हाला दाखवते एक लाडू तोडून. अगदी डिक्टो बुंदीच्या लाडूसारखेच हे दिसतात सुद्धा आणि लागतात सुद्धा. तर कसे बनवलेत बुंदी न पाडता बुंदीचे लाडू, ह्याची आज रेसिपी आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. इथे मी पाव किलो चण्याचं पीठ घेतलं आहे. पेलाच्या अंदाजाने बोलाल तर दीड पेला मी इथे पीठ घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ आपण जसं मळतो थोडं घट्ट असं, तसंच हे पण मळून घ्यायचं आहे. मळताना बेसन हाताला जर खूप चिकटत असेल तर एखाद चमचा गव्हाचं पीठ घेऊन तुम्ही ते सोडवून घेऊ शकता चिकटलेलं पीठ. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात फिरवून त्याला बाजूला ठेवून देऊया आणि सुरुवात करूया पाक बनवायला. तर पाक बनवण्यासाठी दीड पेल्यासाठी पाऊण पेला साखर मी घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार गोड थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यासाठी त्याच पेलाने पाव पेलाहून थोडं कमी पाणी घेतलेलं आहे. साखर भिजेल इतपत पाणी घालायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत गॅस मी फुल ठेवलेला आहे. साखर एकदा विरघळून झाली व्यवस्थित की एक दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला हा पाक उकळवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटांनंतर पाक एकदा चेक करून बघायचा आहे. त्याला एक तार आली की आपला हा पाक तयार झालेला आहे. तर यामध्ये वेलची पूड घातली आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आता बुंदी तर पाडायची नाहीये, तर बुंदीचे लाडू बनवणार कसे ती आपण सुरुवात करूया. इथे मी पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा घेतला आहे आणि त्याला हातावरच पुरीसारखा चपटा करून घेतला आहे. शेवपुरीची आपली चपटी पुरी कशी असते सेम तेवढ्याच साईजची आणि तेवढ्याच जाडीची पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. इथे सर्व पुऱ्या मी अशाच बनवून घेतलेल्या आहेत. आता याला आपण तळायला सुरुवात करूया. तेल गरम करून घेतलंय, अगदी कडक गरम केलेलं नाहीये. मीडियम गॅसवरती आपल्याला एका वेळेला पाच ते सहा पुऱ्या, तुम्ही जसं भांडं तळायला घेतलं असेल त्या हिशोबाने पुऱ्या सोडायच्या आहेत. या पुऱ्या अगदी फुलल्या किंवा वरतून तडा गेला तरी काहीच हरकत नाहीये. एकदम कडक तळायच्या नाहीयेत, थोड्या सॉफ्टच ठेवायच्या आहेत. शेवपुरीला पुऱ्याची साईज जशी असते तेवढी साईज ठेवायची आहे, तळायच्या तेवढ्या कडक नाहीयेत. तर इथे सगळ्या पुऱ्या मी अशाच आता तळून घेणार आहे. अगदी थोडा सोनेरी, हलक्या सोनेरी रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. या एका प्लेटमध्ये काढून घेते. या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपल्या एक पुरी तोडून दाखवते. बघा आतमधून ती एवढी सॉफ्ट आहे, अजिबात कडक तळलेली नाहीये. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि या भांड्यामध्ये एका वेळेला तीन ते चार पुऱ्या एवढेच तुकडे करून घ्यायचे आहे.
आणि भांडं थांबवून थांबवून आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा. ट्रेडिशनली ही रेसिपी जेव्हा बनते तेव्हा या पुऱ्या हातावरती अशा कुस्करून घेऊन हातावरच चोळल्या जातात आणि यात चुरा पाकामध्ये टाकला जातो. पण आपण मिक्सरचा वापर करणार आहोत, त्यामुळे मी आता हा मिक्सर दोन तीन वेळामध्ये थांबवून जाडसर असा वाटून घेतलेला आहे. याच प्रकारे बाकीचं सर्व पण मी वाटून घेणार आहे. दुसरी बॅच घेतलेली आहे वाटायला. हे सर्व मिश्रण माझं वाट वाटून झालेलं आहे. आता सुरुवात करूया आपण लाडू बनवण्यासाठी. तर हा पाक जो आहे तो कोमट झालेला आहे. पाक एकदम गरम नसावा किंवा अगदीच थंडही नसावा. त्याच्यात आपलं बोट आपल्याला बुडवता येईल इतपत कोमट तो ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण मी ओतून घेणार आहे. एकदा पूर्ण हे खालपासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे जाडसर पुऱ्या राहिल्या, तुकडे राहिले तरी काही हरकत नाही. पाकामध्ये मुरल्यावरती काही समजून येत नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स कुठले टाकायचे असतील, काजू किंवा मगजच्या बिया जसे बाहेर रेडीमेड लाडूमध्ये असतात, तर आता तुम्ही या वेळेला इथे टाकू शकता. मी काहीच टाकत नाहीये, प्लेनच ठेवणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता, दिसतंय की नाही बुंदीसारखं बारीक जशी कळीची बुंदी असते अगदी तसंच दिसतंय दिसायला. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून याला अर्धा तास झाकण लावून ठेवून देणार आहे. अर्धा तास त्याला छान मुरून द्यायचा आहे पाकाला. अर्ध्या तासानंतर झाकण उघडून एकदा चेक करायचं आहे. एकदा पुन्हा कालथ्याने मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला इथे अजून हे ओलसर वाटलं तर तुम्ही आणखीन अर्धा तास त्याला ठेवू शकता. आणि जर जास्त फळफळीत वाटलं किंवा खूप सुकल्यासारखं वाटलं तर एक दोन ते तीन चमचे तुपाचे घालायचे आहेत आणि मग लाडू वळायला घ्यायचा आहे. पण ह्याला आता काहीच गरज नाहीये, व्यवस्थित पाक मुरलेला आहे. दिसताना पण ते बारीक बुंदीसारखं दिसतंय. आपण आता लाडू वळायला सुरुवात करूया. त्यासाठी मी थोडंसं तूप घेतलं आहे. हाताला तूप लावून लाडू वळायला सुरुवात करणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे जसे लाडू बनवायचे असतील, मीडियम किंवा मोठ्या साईजचे, तसे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता की इथे दुसऱ्या हाताचाही वापर करावा लागलेला नाहीये. एका हातातच अगदी सहज लाडू किती छान वळून तयार झालेला आहे. दिसतोय की नाही हा लाडू बुंदीच्या लाडूसारखा? आता सध्या हे मिश्रण गरम असल्यामुळे लाडू थोडा नरम आहे, पण जसा एक अर्ध्या तासानंतर वेळ जाईल तसाही लाडू खूप छान सेट होतात. पाव किलोच्या प्रमाणामध्ये चौदा ते पंधरा बुंदीचे लाडू आरामात तयार होतात. तर हे सर्व लाडू मी वळून घेते.
हे लाडू तुम्ही दिवाळी, दसरा, अगदी गणपतीत सुद्धा हमखास बनवू शकता. पाकाचं टेन्शन वगैरे काही घ्यायची गरज नाही. हे न चुकता लाडू व्यवस्थित बनतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि साध्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.